दादा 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 दादा.
हे कसं आहे तर?
होय होय, हे बघा इकडे स्वामिनी. ए स्वामिनी, स्वामिनी, स्वामिनी आहे तू, तू स्वामिनी आहे, स्वामिनी आहे तू. काय तू शांभवी आहे, तू शांभवी आहे. आई थोडं नाराज झालेली आहे माझ्यावर, म्हणून काही बोलणार नाहीये. आणि हे इकडे बघा काय ग, कशाच फोटो चालू आहे?
चल.
हा, कशाच फोटो काढणं चालू?
चल.
हा वहिनी, कशाच फोटो काढणं चालू?
हे जे काढायचं चार म्हणे ना हे.
गंठन गंठन का डोरले?
डोरलं डोरलं कशी दिसते म्हणे.
डोरले डोरले.
क्रिस्टल क्रिस्टल हे म्हणे. चल. दोन मध्येच ना दोन.
काय केलं मोबाईलला?
स्विच ऑफ करून टाकला.
स्विच ऑफ कोण केला? असंच कश?
चालेल लवकर रामा.
बर चलते का मग? कुठं का आमचा पोरग मागे ना लागला.
नाही चालेल.
हा
चालेल बाप्पा लवकर लवकर चालेल. असं मागे लागते.
चावी घेऊ दे ना मला गाडीची.
दहाच्या गाडी तिथं.
आता चल ग, गाडी चाबी द्या मला. चल तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो व्हिडिओ कशासाठी चाललो काय.
नाही ते कसं कन्फ्युज होऊन जातं माणसं कोणतं काय म्हणून कसं ते केलं.
हे बघा फायनली आलेलो आहे आपण दुकानात.
तुम्ही त्यांची बहीण आहे ना?
आणि हे बघा त्या ताईंना दाखवले आपल्याला. तर 3 3 6 3 9 3 12
गिफ्ट द्यायचे गिफ्ट द्यायचे नाही, गिफ्ट द्यायचं तुला पाहिजेच होतं काहीच, पण मी आता आले तर मला घेऊन द्या म्हणता.
त्या 10 पैकी सांगा बरं कमेंट करून कोणचं
नको.
तुम्ही इकडे कोणाकडे आलात का?
भारी. इकडे ताई पण आलेली.
याच्यात तरी पाहुणा इथं झाले 4-2 महिने
तर मी तुम्हाला घरी गेल्यावर भेटतो.
हा, तेच
झाले तिकडे या.
चल
म्हटलं, तुम्ही त्या साईडला होतात ना म्हणून.
काय ग?
काय नाही बाबा.
आता बघू रोहिणीला ते कानातले आवडते का. आणि या ताईनं केळी पण घेतली बा. अरे मी इथंच घुसा लागलो होतो.
हा जीवले थप्पे बाबा चुरचूर.
आमची रोजची प्रॅक्टिस आहे मनीष ताई ती.
काय रे?
काय रे
काय
ही जी एक काम करा आता, ती माझी गाडी आहे आणि आतमध्ये घ्या तेवढी.
खाली जा.
साडे आवाज त्याला.
चाबी फेकणार होतो, चाबी फेकणार होतो.
मी वाट पाहिली पण काही चाबीच आली नाही.
कुठे वाट पाहिजे? तुम्ही बाहेर तरी निघला का तू गेटच्या?
होय होय, ठेव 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 लवकर.
का म्हणा भाऊ? खाऊ दे रे, खाऊ दे रे, नाही तू पच्ची होईल रे.
या तुमच्या नाती देत म्हणत होता ना तुम्ही, नातीसाठी काय आणलं काय आणलं.
हा.
आण बरं ते इकडं.
आवाज घासून फुललं झालं का मनीषा या
काय
गंज घासेल आहे. दूध गरम केलं.
रोहिणीसाठी बघा ना काय आणलं.
काय?
कुठे का दाखवू का?
काय
दाखव. लेत लावलं होतं ना ते. कसं आहे आता, आम्ही निघालो पाऊस यायला, आम्ही चाललो पोरगी उठायची, ते ताळमेळच बसत नव्हता. मग काय केलं आज म्हणलं ताईला चलच,
30 रुपयाची पावशेर दिली का शिमला मिरची.
हा चलच. काय सोनं महाग झालं,
काय भाव आहे?
10,000 रुपये.
हो मागच आहे सोनं, सोनं मागच आहे.
हा 2 ग्रॅमचं आहे ते,
हो का,
1.5-2 ग्रॅमचं.
बरं आणलं ना.
तुम्हाला दाखवतो कसं आहे सांगा बरं.
दे.
दाखव का ते?
दिसतंय माय बाई.
कुठे
रोहिणी ना, ती नाही ही ही ती बसली ना, ही दाखवते रोहिणी.
ते दाखव ना. आणि ते तिकडे काय चालू आहे मोबाईलचं? रोहिणीला नका दाखवू आत्ताच.
नाही मग रोहिणी दाखवाय ती मला नाही डोकं खाली ती माया. तुम्ही जा त्यांना घेऊन, तुम्ही जा त्यांना घेऊन. होईल तिला दाखवू द्या आता.
काय
काय यार तू, तिला सरप्राईज द्यायचं होतं आपल्याला,
मग बघ कशा सपरे तिला माहितीच जाणार आहे म्हणून आपण.
काय नव्हतं माहित.
बघ
वाव, आवडले का?
जमले की नाही? 2 ग्रॅमचे ते,
1 ग्रामची झाली असते.
1 ग्रॅमचे बारीक होते मग.
बरं होते, भारी वाटते त्याला.
मग 2 ग्रॅमचे मनी बी आली ना त्याच्यामध्ये.
मग चल का 1 ग्रामची करून आण, चल.
असं की आणलं कोणी की असं टुमणं नाही मारा की एकचं पाहिजे आणि दोनचं पाहिजे म्हणून.
अहो मी म्हणले बघते अरे एवढंच राग यायला तर.
1 ग्राम मध्ये सोडायचं.
मनी नाही, हे
तू बोल ना रोहिणी,
मनीष ताई, मनीष ताई,
हे हे आणि हे हे 1 ग्रॅमच्या वर आहे आणि हे मनी याच्यामध्ये
मनी 1 ग्रामचे सांगितलं.
नाही,
अ मनीष ताई,
अर्धा ग्रॅम.
म्हणजे
चमकायले का?
असे मधून लंबे करून आणायचे ते.
फक्त 4 आणि कमी 2 ग्रॅमले
मनीष ताई असे एक क्रिस्टलची मणी का त्याच्यामधून इतकी लंबी करून आणायची ते.
करायची. पण तुला त्रास तर आई नाही म्हणे, म्हणून राहू दे म्हणे, आण तू गाठून.
आता आम्हाला गंठन करायचं, गंठन करायचं
तो म्हणे मला गाठून आण म्हणून.
आता
जाऊ दे, एखाद्या बाकी तिकडे एक मनी घेऊन घरी गाठून
असं ते एखाद्या वेळेस मुहूर्त. होय
मम्मीकडे, हा मम्मीकडे गेल्या गाठून, मम्मीकडे गेल्या गाठून.
मला नाही पाहिजे तसं.
हा
हा
आता गाठून येत नव्हती का मग?
मग तेच ना, मग असे क्रिस्टल मनीच म्हणले तुम्ही.
गंठन करायचं आता आम्हाला.
बरं कर जा कर, हे घे तू ये.
इथं आणलं, पायात आणलेलं
खूप जण म्हणत होते रामदादा नुसतं.
नाही पायात नाही, पाय सांगितलं कुठं तू नो माय मले.
अरे यार विसरलो ते दाखवते.
यांना माहित होतं मनीष ताई, मी खोटं बोलत नाही. 2 महिने झाले लेकराला म्हणते या आण म्हणून वाळे.
शांत बस, शांत बस, आणतो, शांत बस, आता चाललो परत, शांत बस,
एक एक वस्तू एक एक वस्तू आण. हे बाय नाकातलं
ते काय आणलं?
शांत बस.
लेकराने.
कोणाला
बघा रोहिणीचा आवाज कसा वाढला. मी काय बोललो त्यांना, मी काय म्हणलो म्हणजे ते त्यांना,
कोणाला मला.
त्या दुकानदाराला काय बोललो, 5 महिन्याची पोरगी काय म्हणलो, मला तुम्ही हे
मला 5 महिन्याची मुलं
ए मस्त आहे मनीष ताई, चांगली आहे,
दाखवा.
1200 रुपयाचे
मस्त आहे.
दाखवलं हे काय ग,
नाकातलं.
मला माझ्यासाठी नाही झालं, मला लेकरासाठी पाहिजे, दुसरं कोणासाठी
आता पुढच्या बारची ना ते मला सांगितलं तू ना?
आम्ही तुम्हाला
मला हा मला सांगितलं की नाही सांगितलं? मला जे सांगितलं आणले की नाही मी ना?
आम्ही तुम्हाला नुसतं एवढं.
ऐक, मी काय म्हणालो त्याला, म्हणलो ना मी 5 महिन्याची मुलगी, ते काय म्हणे दाखवतो म्हणे, आणि नंतर दाखवलं का?
हा ना.
मग ते बी विसरले ना, आपण विसरलो.
हा ना.
मला डोळे आणले.
कसं आहे आजी?
आई आई मला देत होते.
आणि आत्याला वाहून कधी आणत?
काही नाही ना.
हा पत्ती.
तिथं राहत नाही मनीष, ते चांगली होती.
गाठून कधी आणत गाठून?
तुम्हालाच राहते.
आजी गाठून कधी आणत?
शकते.
गाठ उद्या आण ना.
आम्ही आता तर काढून आणतो नाही, हो नाही हो केली आणि
आईच म्हणले नको म्हणून.
हे बघा, यांना ओळखत असेल तुम्ही.
कमी कोण म्हणे?
नमस्कार.
आई नाही म्हणल्या. हरपले होते ते.
हा, बारीक मनी हात करा असा आडवा.
इकडे आले तुम्ही तर परेशान झाली का काही?
केवढे झालं हे?
हा, कुठे थांबलं
सकाळ रात्री बसल्या.
किती झालं मनीष?
7 किलोमीटर गेलते.
ओ मनीष, ते किती झाले?
आणि आता हे बाहेर गेलते.
केवढे झाले हे?
आणि रस्ता विसरले होते.
हे झालं 16,000.
तुमचे ते
आणि यांच्यासोबत आत्या पण नव्हती.
आणि ती केवढ्याची बोल?
होत राहतं, नवीन नवीन इकडे आल्यावर काही समजत नाही कोणाला.
20,000 गेले.
मी खूप परेशान होतो नवीन नवीन मनीष ते इकडं.
मला त्याची
अय, नवीन नवीन मी खूप परेशान झालतो इकडं, कुठून गाडी टाकायची काय.
आ?
आता उद्या
मी खूप परेशान झालतो नवीन नवीन इकडं, गाडी कुठून टाकायची काय टाकायची.
समजत नाही रे बाप्पा.
मग
मी आई दाखवून आणते हा.
ते मा फोन घेतला.
आईचं जरासं कुठे घे बरं, जर बरं तिची रिॲक्शन पाय बरं काय.
तुम्ही काऊन नाही घ्यायला?
जर.
ते दोघे मालिकाचं झालं काहीतरी.
अरे मी आपल्या टिट्ट्याला घेतो आता.
आधी आईचं घ्यायचं, मग किट्ट्याला घ्यायचं.
धर.
आधी आई मनीष, ते तुम्ही ना घेऊ, त्यांना घ्यायला लावत्या.
दे इकडं तिट्ट्या.
आधी आईचं, आई जाऊन बोला.
इकडं दे ना.
हे बघ.
मी नाही पाहत ना, दे तिकडं फेक ना.
पाव आता.
काय म्हणलं ते मला बावळ.
आत्या काढा ना.
काय बी मनात आले ते बोलायला. काय म्हणे?
तर हे बघा, आपण आत्याला दाखवू, आत्याचं काय म्हणते बघू कसं केलं काय. लाईट लाव नाही इकडला, लाईटाचं बटन टाक तिथून. त्याच्या पाठीमाग बटन आहे ना. तू बी आंधळी झाली वाटतं आता राणी. असं जरा बघा बघा बरं आत्या कसे सांगा बरं तिच्यातलं.
एकच आहे आता.
दोन आणले ना तिथून.
कुठं आहे मग दोन?
ए मनीष ताई, तिच्यात दोन होते ना, इकडे येऊन पाय बरं.
काय झालं?
हे बाय, हे असंच होतं माझ्यासोबत माहिती का.
नाही रे, मी मग हाताने पाहिले ना बाबा, काय मॅट झाला का तू? ज्या दोन होते ना.
एकच आणि तिच्यात.
तिथे पाकिट कुठे? पाकिट कुठे ठेवलं?
तिकडे बघ बरं.
मी दोन बरोबर आणलं ते, तू असंच तर करतो तू. काही पाळलं कणकीमध्ये. मी मग
इकडे कुठं पडलं?
खाली किती ते पडलं का त्या? पण मग मी मग हाताने ठेवले, मी पाहिले तरी खोलून.
ते उघडलं डायरेक्ट.
हे बाय, या थैलीत पाय बरं.
अरे मी ना रोहिणीला दाखवलं.
थैलीत पाय, थैलीत पाय. असं ना असं जाऊ दे, वरडू नको.
पहिलेच पाहिजे. कुठे गेली ती रोहिणी?
पाय बरं.
का बरं रोहिणी, तुला मी आता दाखवले ना, मग तुला पाहिलं का आडी?
इकडंच पाय बरं.
नाही.
मग कुठे गेले?
इकडंच पाय बरं.
उठ उठ उठ, तो खाली अशी पडली.
मला काय?
उठ, पाहत नाही सुधी काही नाही.
आव, मला काय माहित.
इले रोहिणीलेच हे करते पण.
नील, तुला दाखवले की मी आता?
हा, आताच पाहिलं.
तुम्ही पाहिले का त्या अजित?
हो, पाहिलं पाहिलं.
मला
मग इले
पाय आता.
एकच दिसलं त्याच्यात.
तू उठतो पोरी पैशाशी पाय पोरी झटक.
बाई, माझ्या लेकरापाशी कशाला हो? माझ्या लेकरू कावाचे बसलेले आहे पा.
मग मी ना आता सध्या ठेवले ना याच्यामध्ये.
मला
आणि ती बारीक वस्तू आहे ग, हिच्या पाय हा.
बारीक वस्तू आहे ती, गोष्ट कशी करायला तू?
याच्या हिच्या हिच्यात पाहिजे.
हे पा.
उभं राहा बेटा.
हे पा.
मला
कुठे टाकलं बाबा माझ्या हातात जबाबदारीचे काम तुला मी तू हातात दिलत पण मी ना. पाय त्याच्यामध्ये किती पाय पाय तूच पाय.
हा, मग मी ठेवलं ना तिथं.
तू जे मागच्या टायमाला बी तसंच केलं माहिती का तुला?
बघ.
कधी तुला कानातलं केलं तर तवा बी तसंच केलं होतं.
बघ त्याच्यामध्ये एकच त्याच्यामध्ये पाय आहे.
पाय बरं.
इतक्या वटवीन मी करू आलं ते मला निघाला.
आणि मनी किती होत तिच्यात?
चार.
चार मणी होते, त्याला हाताने दाखवले मी, तिला विचार तू.
एकच याच्यात.
मग
मग एक कुठे गेला?
मी नाही हरवलो, मी नाही हरवलं. मी बघितलं, अल्ला तर त्याला ठेव.
धरो बाई येले
आपलं
मग आता पाहायचं नाही का ते, का जाऊ द्यायचं?
पोते बरं माझी.
आता मग मी आताच मला काय माहित तुला.
आणि तसं भेटणार बी नाही एक.
थांब ना जरा, पाहू दे. अशी घरातच मी ना आणले ना, तिला पाहिले मी ना पाहिले.
इथंच असेल का?
इथंच पडला अशी खाली.
तुम्ही आता
निरा भैकड्यावाने करते बा माय तू.
थांब थांब, मी इकडे नेल तू बघ.
खाली गेली पाडते हे निरा
मला माझ्या लग्नामध्ये 125
तू पाहिलं का वहिनी?
125 रुपयाचं या दुकानी
मला एकच दिसलं बाबा. मला नाही माहित. मी बघितलं आणि त्याच्यात ठेवलं.
त्या पाकिटातच पाय बरं व्यवस्थित.
मला काय माहित आता.
किती महाग आहे माहीत.
अरे.
आम्हाला किती स्वस्त होते
नाही का?
पाय.
चुकी कोणाची?
काय केलं तो आता?
चुकी कोणाची?
तोही चुकी आहे, तुला पाहिले मी ना.
नाही, माझी नाही, मी गेलोच नाही ना पण.
तुला व्यवस्थित ठेवता नाही आलं त्याच्यामध्ये. कसं वागशी ना माय तू, मस्त आहे हो तू.
मी तुला आधीच काय बोललो, तू आहे ना व्यवस्थित ठुत जाय.
आ
ते सोनं आहे रोहिणी.
सोन्याची वस्तू बाई, सोनं तोंडाचं खेळ नाही.
मग
सध्या कडकड पैसे मोजून दिले, फुकाचे नाही आणले काही. सध्याच मला खोटे बोलतो तो आता तो काय मला बहिणीच घेतलं म्हणून आडले आडी मला तर तोंडावर पाडणार की नाही?
मग आणि तिनंच घेतलं सगळं.
ते कशी म्हणणार मी?
मग आला तर मला दिदे ओ दिदे करत होता, विचार विचार द्याल तू.
पहिले त्याला तुम्ही ते त्याला पहिले गाठून गाठून आणा बरं तुम्ही. ते जाऊ दे.
मी गाठून आणते तुम्हाला नाही म्हणे.
काऊन?
मी नाही म्हणले, आई म्हणले गाठू नको आणू.
काऊन?
मला काय माहित.
आणि काय करत त्याला असं ठेवून?
मग आई म्हणले, मला काय माहित.
उद्या आण ना भाऊ.
आता सात काम सोडून दिलं, उद्या घेऊन जा गाठून आण तिचे. आणि हे पाय.
उद्या का? उद्या.
काय?
हा हे पाय, हा आणि हे पाय चार दिले. आता मी नाव नाही घ्यायचं हा.
बाई, मला कोण निवडा घेतला?
हा हे पाय, हे तुमची वस्तू सांभाळा तुम्ही. हात वर केले आपण आता. आता महिना अजिबात घ्यायचं नाही. ही थैली ने तुम्ही महिन्याचं नाही म्हणता बायको पैसे दिले मी ना.
करू सोडून नाव नाही तुम्हाला. काय खरं तुम्ही दोघं नार बायको रे? आला दीदी दीदी करत माझ्यापाशी.
अरे बाबा बरं सांग, तिथून आणलं म्या. बरं मला सांगा भाऊजी, तिथून आणलं म्या, हात बी नाही लावला त्या.
तू ना हात बी नाही आला, पण तू तो बायको विचारलं पाहिजे, तू मला कसं काय आराम मारला तू दीदी दीदी करून? मी तो बायको दाखवलं नाही का?
मला वाटलं तुझ्याकडून पडलं असेल म्हणून मी तुला आवाज द्याला.
असं कसं पडेल? मी तडून समोर आणि समोर तिला दाखवलं, तिला दाखवलं, तिचं पाहुणे बाई बसेले.
काय थांबला तू?
मग आज तुला भांडणं करायचं की माझ्यासोबत?
हा, काय थांबला?
हं?
हा, तुमची चुकी झाली तर मी मान्य करतो, आणि माझ्याकडून काही चुकी झाली तर लगेच तू माझ्यावर भाडका लागली.
अव ते राजा राणी आणले कोणी. तशी गोष्ट नाही भाऊ, पण तू काय म्हणलं पहिले? रोहिणी याच्यात एकच, तू काय म्हणला मग असं म्हणला का तू? अ दीदी याच्यात एकच आहे.
मग काय म्हणणार आहे?
काय?
ते राजा राणी होते दोन. तिला दाखवले मी ना, राधिकाला दाखवले, तिला दाखवले, आजीनं पाहिले. मग ते तो काय सांगते आणि काय केलं त्याच्या बायकोला त्याला
मग
जाऊ दे, सापडलं ना आता, शांत होय, जाऊ दे.
माहिती.
खाली पळाला काय?
त्या पाकिटातच पडलं होतं, जाऊ दे.
चालेल बोलायला पोर.
तर तुम्ही काही इतकं मानावर घेऊ नका, थोड्याफार चुका होत राहत्या.
दिसलं ना?
हो.
काय आलं तुला आता?
काही नाही झालं.
हा मग
जाऊ दे.
मग तू थोडं ध्यान ठेवत जाय ना करू वहिनी. हा, अरे तुला बोलायलो मी,
काही नाही झालं बरं का हो?
मग तुला बोलायलो, व्हिडिओ चालू आहे,
काही नाही झालं. हम्म.
व्हिडिओ नाही काढायचा का?
प्रत्येक गोष्ट माझ्याकडूनच होती.
व्हिडिओ बंद करायची का?
मी म्हंटले काही तुम्हाला व्हिडिओ बंद करायचं?
तुला काय बोलायलो मी?
ते म्हंटले काही मी?